रमेश एक काबाडकष्ट करणारा माणूस. त्याच्या फाटक्या मळकट शर्टावरून त्याची गरिबी स्पष्ट दिसत होती. पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ती होती त्याच्या 15 वर्षाच्या लेकीसाठी, कविताबद्दलची स्वप्न आणि आशा. शहरातल्या एका छोट्या खोलीत, जेमतेम भाड्याच्या घरात त्यांचं विश्व सामावलेलं होतं. रमेश एका कंपनीत शिपाई म्हणून काम करायचा आणि महिन्याच्या शेवटी हातात येणारे पैसे घराचा गाडा हाकण्यासाठीही पुरेसे नसायचे. पण कविता, त्याची लाडकी लेक, अभ्यासात एखाद्या तेजासारखी होती. तिचे डोळे नेहमी पुस्तकात रमलेले असायचे आणि मनात मोठे होण्याची, बापाला अभिमान वाटेल असं काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. कविताने दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी अहोरात्र मेहनत घेतली. दिवसभर शाळा आणि रात्री दिव्याच्या मिणमिणत्या प्रकाशात तिचं पुस्तक समोर असायचं. रमेश तिला प्रोत्साहन देण्यासाठी नेहमी पाठीशी उभा राहायचा. "अभ्यास कर पोरी, तू काहीतरी मोठी होणार," असे शब्द त्याच्या तोंडून नेहमी यायचे. कवितालाही माहीत होतं की तिच्या शिक्षणावर तिचं आणि तिच्या कुटुंबाचं भविष्य अवलंबून आहे. तिच्या मनात एकच ध्यास होता, दहावीत जिल्ह्यात पहिलं यायचं. आणि तो दिवस उजाडला. दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. रमेश कामावरून लवकर घरी आला आणि शेजारच्यांच्या रेडिओवर कान लावून बसला. नावे जाहीर होताच "कविता रमेश जाधव, जिल्ह्यात पहिली" हे शब्द कानावर पडले आणि रमेशच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्याने कविताला घट्ट मिठी मारली. त्याच्या आयुष्यातला तो सर्वात मोठा क्षण होता. कविताने वडिलांचे स्वप्न पूर्ण केले होते. त्या दिवशी रमेशने एक आगळावेगळा निर्णय घेतला. त्याने आपल्या लेकीला घेऊन शहरातील एका मोठ्या हॉटेलमध्ये जाण्याचे ठरवले. कविताला विश्वासच बसेना. तिने कधी स्वप्नातसुद्धा इतके मोठे हॉटेल पाहिले नव्हते. तिने फक्त ते बाहेरूनच पाहिले होते. कधी आत जाण्याची कल्पनाही केली नव्हती. हॉटेलच्या दारातून आत शिरताना कविताचे डोळे विस्फारले होते. चकचकीत फरशा, झुंबर आणि एसीची थंड हवा, हे सगळं तिच्यासाठी नवीन होतं. त्यांच्या टेबलजवळ एक अदबीने वागणारा वेटर आला. त्याने विचारलं, "काय आणू?" रमेशने चेहऱ्यावर मोठे हसू आणत अभिमानाने सांगितले, "दहावीत जिल्ह्यात पहिली आली म्हणून तिला डोसा खाऊ घालतोय." त्याच्या आवाजात अभिमान होता. पण त्याच्या फाटक्या शर्टाकडे आणि बोलण्याकडे पाहून वेटरला लगेच परिस्थिती लक्षात आली आणि तोही भावूक झाला. रमेशने स्वतःसाठी काहीही मागितले नाही, कारण त्याच्याकडे पैसे नव्हते.
त्या एका डोशाच्या पैशांचीही त्याला काळजी होती. पण लेकीच्या आनंदापुढे त्याला काहीच मोठे वाटत नव्हते. वेटरला रमेशच्या निस्वार्थ प्रेमाची आणि त्यागाची जाणीव झाली. त्याचे डोळे पाणावले. त्याने तातडीने ही गोष्ट हॉटेलमालकाला जाऊन सांगितली. हॉटेलमालक एक दयाळू आणि समजूतदार माणूस होता. त्यांनी लगेच सांगितले, "आजचा खर्च हॉटेलकडून." इतकेच नाही तर त्यांनी कवितासाठी टेबल सजवले आणि पूर्ण स्पेशल जेवण दिले. एका लहानशा डोशाऐवजी एक शाही मेजवानी त्यांनी त्यांना दिली. रमेश आणि कविता दोघांनाही आश्चर्य वाटले. रमेशला तर काय बोलावं हेच कळत नव्हतं. त्या दिवसानंतर रमेशच्या मनात एक वेगळीच उमेद जागृत झाली. त्याने अधिक कष्ट करायला सुरुवात केली. कविताही ते प्रसंग कधीच विसरली नाही. वडिलांचा त्याग, हॉटेलवाल्यांचं औदार्य आणि तिची स्वतःची मेहनत हे सर्व तिच्या मनात कोरलं गेलं. तिने ठरवलं की ती मोठी होऊन समाजासाठी काहीतरी करेल. तिने जिद्दीने अभ्यास सुरू ठेवला. महाविद्यालयात ती नेहमी पहिली येत असे. तिचे डोळे आता फक्त IAS या पदावर होते. तिला जिल्हाधिकारी बनायचे होते. अखेरीस अनेक वर्षांच्या अथक परिश्रमानंतर कविता IAS परीक्षेत उत्तीर्ण झाली. तिने आपले ध्येय गाठले होते. आता ती एक जिल्हाधिकारी होती. तिच्या नेमणुकीचा समारंभ आणि सत्कार त्याच शहरात, त्याच महागड्या हॉटेलमध्ये ठेवण्यात आला होता, जिथे तिच्या वडिलांनी तिला एकेवेळी डोसा खाऊ घातला होता. समारंभात तिने व्यासपीठावर येऊन माईक हातात घेतला. तिचे डोळे गर्दीत आपल्या वडिलांना शोधत होते. रमेश एका कोपऱ्यात अजूनही त्याच फाटक्या जुन्या शर्टात, अभिमानाने फुगलेल्या छातीने बसला होता. कविताने आपले भाषण सुरू केले. तिने तिच्या बालपणीची आणि वडिलांच्या त्यागाची कहाणी सांगितली. तिचे डोळे पाणावले होते आणि तिच्या आवाजात कृतज्ञता होती. "आज मी जे काही आहे ते माझ्या वडिलांमुळेच आहे," ती म्हणाली. "ते नेहमी म्हणायचे, मीच ती मुलगी. तिने वडिलांना व्यासपीठावर बोलावले. रमेश, ज्याने कधी कोणासमोर मान वर करून पाहिले नव्हते, तो आज सर्वांसमोर नम्रपणे झुकत व्यासपीठावर आला. कविताने त्याला घट्ट मिठी मारली. तिने त्याच हॉटेलच्या मालकाला आणि त्या वेटरलाही व्यासपीठावर बोलावले. तिने त्या दोघांच्या सन्मानार्थ बेस्ट सिटिझन पुरस्कार घोषित केला. त्यांना आठवण करून दिली की त्यांच्या एका छोट्याशा कृतीने तिच्या आयुष्यात किती मोठा बदल घडवला होता. त्याच दिवशी कविताने हॉटेलचा पूर्ण खर्च उचलला आणि हॉटेलच्या विकासासाठी भरीव देणगीही दिली.
हा केवळ एक सत्कार समारंभ नव्हता, तर ती गरिबीवर मिळवलेल्या विजयाची, वडिलांच्या त्यागाची आणि मुलीच्या कर्तृत्वाची कहाणी होती. गरिबीवर नाही, कर्तृत्वावर प्रेम करा. यश त्याच्या पाठीमागेच असेल. रमेशच्या फाटक्या शर्टातून दिसणारे त्याचे मोठे मन आणि कवितेचे कठोर परिश्रम हेच या कथेचे सार आहेत. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.